श्रावण महिन्याचं आगमन झालं की सणांची सुरुवात आणि श्रावणातील पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. या दिवशी हमखास उत्कृष्ट चवीचा नारळी भात बनवला जातो. तर आज मी तुम्हाला सर्वात साध्या सोप्या पद्धतीने ना कुकर वापरता ना आधीच तांदूळ शिजवून घेता झटपट नारळी भात कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तुम्ही नवशिके असला तरी न चुकणारा नारळी भात बनवूया. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळी भात. त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते बघा. त्याच्यासाठी मी घेतले एक पेला तांदूळ, एक वाटी नारळाचा चव आणि ड्रायफ्रूटमध्ये हे थोडेसे काजू, मनुके, साजूक तूप, दोन तीन वेलची, दोन तीन लवंग आणि हा थोडासा केसरी कलर, बस एवढंच साहित्य. आणि ही अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. भात बनवण्यासाठी मी हा एक पेला भरून हे तांदूळ घेतलेले आहेत आणि याच पेल्याने मोजून मी दोन पेले म्हणजे तांदळाच्या दुप्पट पाणी घेणार आहे. सर्वप्रथम आपण हे तांदूळ आधी धुवून घ्यायचे आहेत. धुवून घ्यायचे. हे असे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यातली काही माती बिती असेल ती निघून जाईल. हे पहा, हे तांदूळ मी दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण भात बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम मी या कढईमध्ये थोडंसं साजूक तूप टाकते आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट थोडेसे परतवून घेते. हे पहा, हे ड्रायफ्रूट मी छान भाजून घेतलेले आहेत. आता भात बनवण्यासाठी मी परत दोन चमचे साजूक तूप यात टाकते. तूप गरम झालेलं आहे. आता यात आपण लवंग आणि वेलची घालणार आहोत. आता आपण यात लगेच हा नारळाचा चव घालायचा आणि तो छान असा परतवून घ्यायचा. ही भात बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे ना की ज्यांनी कधीच भात बनवला नसेल त्यांना सुद्धा ही पद्धत एकदम सोपी वाटेल. हे बघा, आपला नारळाचा चव छान परतून झालेला आहे. आता यात आपण दोन पेले पाणी टाकायचं आहे. हे पाणी मी अगदी मोजूनच घालणार आहे, म्हणजे एक पेला तांदूळ तर दोन पेलेच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे बघा असं, आणि हे जरा असं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. याच प्रमाणात नारळी भात बनवला ना तर तुमचा कधीच भात चुकणार नाही. भातात घालण्यासाठी मी हा केसरी कलर घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता या मिश्रणाला चांगली उकळ काढून घ्यायची आहे. मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. आता यात आपण थोडासा केसरी कलर टाकायचा, अगदी थोडासा, जास्त नाही टाकायचा.
पहा कलर किती छान आलेला आहे. तुम्हाला जर जास्त टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण तो जास्त टाकल्यावर जास्त डार्क होऊ शकतो, म्हणून मी एवढाच टाकलाय. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यात आपण अर्धी वाटी साखर घालणार आहोत आणि परत छान मिक्स करून घेणार आहोत. साखर पूर्ण विरघळली की आपण यात धुवून ठेवलेले तांदूळ घालायचे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण यात तांदूळ टाकायचे आहेत. अगदी हळूच टाकायचे. आपले तांदूळ टाकून झालेले आहेत. आता मी हे व्यवस्थित मिक्स करते. आपले तांदूळ मिक्स करून झालेले आहेत. आता यावर मी झाकण ठेवते आणि गॅस थोडा स्लो करते. पाच मिनिट मी यावर झाकण ठेवणार आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता हे मी झाकण काढून घेते आणि नंतर झाकण न ठेवता या भाताला शिजवणार आहे. भाताला असे बुडबुडे आले ना की मग ह्याच्यावर परत झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम स्लो करायचा आणि पाच मिनिट वाफ द्यायची. मिनिट झालेली आहेत. आता मी यावरचं झाकण काढते, पाहूयात. हे पहा, आपला नारळी भात किती सुंदर शिजून तयार झालेला आहे. आता यात मी ड्रायफ्रूट टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पहा, आपला नारळी भात तयार झालेला आहे. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीत बनवून बघा. अगदी तुम्ही बिगिनर असाल तरी तुम्हाला ही पद्धत इतकी सोपी जाईल ना की तुमचा भात कधीच चुकणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओला शेअर, लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.